तर नेहरू बाहेर जाताना नेता विरोधी पक्षाचा बोलतो म्हणल्यानंतर परत आले आणि बसले आणि त्यांचं भाषण पूर्ण ऐकून घेतलं.
ओके.
मोदी सभागृहात येतच नाही, त्यांचं स्वतःचा विषय बोलायचा असेल तरच येत.
येत नाहीत. अच्छा. तरच येतात. ओके.
म्हणजे महिनाभर जर सेशन झालं तर महिनाभरात 2-3 जायचं. आणि राहुल गांधींच्यावर टीका, म्हणजे त्यांना काय शब्द त्यांनी वापरला, वाद असं काहीतरी.
बालबुद्धी. बालबुद्धी शब्द वापरला.
2 तास किंवा 2 तासात थोडं कमी फक्त विरोधकांच्या टीका.
हो. सर, आत्ताचे जे नेते आहेत त्यांच्याविषयी तुम्ही अगदी आम्हाला आवर्जून सांगावं की नरेंद्र मोदी बदलतील, म्हणजे त्यांचा जो आता आवरा जो होता तो थोडा कमी झालेला आहे आणि त्याविषयी जी तुमची जी काळजी होती त्याच्या याच्यात काही बदल पडेल?
मला काय कालचं जे त्यांचं भाषण मी लोकसभेतलं राज्यसभेतलं ऐकलं, मला अजिबात बदल दिसत नाही.
हो. बरं.
या उलट अतिशय टोकाची भूमिका त्यांनी घेतली.
बरं.
आता जवाहरलाल नेहरूला जाऊन वर्ष किती झाली, आज नेहरूंच्या टीका करण्याचं कारण काय?
हो. कारण काय? अच्छा.
नेहरूंच्या धोरणात आज काय ते राज्य चालवतात?
अच्छा.
आज 55 वर्ष 60 वर्ष होऊन गेली, अनेक नव्या पिढीच्या मुलांना नेहरू माहितीच नाही,
बरोबर.
पण त्यांच्यावर टीका, इंदिरा गांधींच्यावर टीका. आज तुमच्या पुढचे प्रश्न आहे त्याच्यावर तुम्ही भूमिका सांगा.
बरोबर.
आणि राहुल गांधींच्यावर टीका, म्हणजे त्यांना काय शब्द त्यांनी वापरला, वाद असं काहीतरी.
बालबुद्धी. बालबुद्धी शब्द वापरला.
पण शेवटी विरोधी पक्ष नेता आहे, पार्लमेंटमध्ये किंवा संसदेमध्ये संसदेचा नेता प्रधानमंत्री असतो आणि विरोधी पक्ष नेता जो कोणी असतो, या दोन्ही इन्स्टिट्यूशन्स आहेत, या पदाची प्रतिष्ठा ठेवली पाहिजे.
हो.
प्रधानमंत्र्यांच्या सगळ्या भाषणामध्ये ते 2 तास आणि 10 मिनटं बोलले, त्याच्यात 15 मिनटं ते देशाच्या प्रश्नावर बोलले आणि बाकीचं हे जवळपास 2 तास किंवा 2 तासात थोडं कमी फक्त विरोधकांच्या टीका.
हो. ओके. अच्छा.
तर हे काही म्हणजे मी अनेकांच्याबरोबर काम केलं,
हं.
नरसिंहराव त्यांच्या मंत्रिमंडळात मी होतो, त्यानंतरच्या मोदी आणि वाजपेयी सोडले तर सगळ्या गव्हर्नमेंटमध्ये होतो, म्हणजे अशी भूमिका घेत नव्हती.
हो. ओके.
आणि पार्लमेंटमध्ये आम्ही बघितलं, म्हणजे जेव्हा युवकांच्याच काम करत होतो त्या काळात जवाहरलाल नेहरू बोलल्यानंतर विरोधी पक्षाचा मोठा नेता बोलायला उभा राहिला तर नेहरू बाहेर जाताना नेता विरोधी पक्षाचा बोलतो म्हणल्यानंतर परत आले आणि बसले आणि त्यांचं भाषण पूर्ण ऐकून घेतलं.
हो. हं. ओके.
मोदी सभागृहात येतच नाही, त्यांचा स्वतःचा विषय बोलायचा असेल तरच येत.
येत नाहीत. अच्छा. तरच येतात. ओके.
म्हणजे महिनाभर जर सेशन झालं तर महिनाभरात 2-3 द्यायचे.
ओके.
याचा अर्थ या विधिमंडळाच्याबद्दल, संसदेबद्दल तुम्हाला एक जी आदराची आस्थेची भूमिका लागते ती कधी त्यांच्यात नव्हती.
ओके.
आता इथं मी बघितलं महाराष्ट्राच्या विधानसभेत यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते, एस.
हो.
एम. जोशी विरोधी पक्ष नेते होते. मी विद्यार्थ्यांच्या चळवळीत काम करतो, तर मी गॅलरीत बघायला आलो होतो आणि एका एस.
हो.
एम. जोशीने काही प्रश्न विचारला, त्याचं एका नवीन तरुण माणसाने उत्तर दिलं.
हो. हां.
एस. एमने पुन्हा तोच प्रश्न विचारला, त्यांनी तेच उत्तर दिलं. पुन्हा एस. एमला स्पष्टीकरण हवं होतं म्हणून त्यांनी तोच प्रश्न विचारला. तर त्या माणसाने उत्तर देताना स्पीकरना म्हणाले की यांच्या डोक्यात शिरत नाही, एकदा सांगून दोनदा सांगून मी किती सांगितलं शिरेल, असं उत्तर दिलं त्या माणसाने.
अच्छा. बरं.
यशवंतराव चव्हाण होते मुख्यमंत्री, लगेच उभे राहिले. स्पीकरना म्हणजे माझ्या तरुण सहकाऱ्यांनी उत्तर दिले ते चुकीचं आहे, मी सभागृहाची आणि एस. एम. जोशींची माफी मागतो, अशी भूमिका कधी माझ्या सहकाऱ्यांच्याकडून पुन्हा घेतली जाणार नाही.
ओके. असं सभागृहात सांगितलं.
आता सभागृहात मुख्यमंत्री सांगतो आणि योग्य आहे, म्हणजे काही झालं तर एस. एम. जोशी स्वातंत्र्य लढ्यात एक मोठे नेते होते. आयुष्यामध्ये एक अत्यंत चारित्र्यपूर्ण स्वच्छ असा नेता म्हणून त्यांचा लौकिक होता आणि सर्व जीवन त्यांनी समाजासाठी त्याचा कमीत कमी सभ्यता वडीलकी म्हणून तर दाखवली पाहिजे.
बरोबर. ओके.
तर ती दाखवणारे चव्हाण साहेबांच्यासारखे लोक आम्ही बघितले.
सर, राहुल गांधी.
राहुल गांधी 10 वर्षापूर्वी किंवा 5 वर्षापूर्वी जे चित्र होतं आणि आजचं चित्र ह्याच्यात प्रचंड फरक आहे. उदाहरणार्थ त्यांनी जी भारत यात्रा काढली त्या भारत यात्रेतून त्यांना अनेक ठिकाणच्या प्रश्न समजले, लोक समजले.
हो.
राहुल गांधींनी हे काम फार चांगलं केलं, अगदी कन्याकुमारीपासून वरपर्यंत.
हो.
आणि त्याच्यानंतर त्याच्या एकंदर वागण्यात बदल. सुरुवातीला त्याला कुणी पप्पू म्हणायचं, आणखी काय म्हणायचं, आज कुणी म्हणत नाही.
बरोबर.
आणि कष्ट करायची तयारी आहे.
विषय समजून घ्यायची तयारी आहे. म्हणजे काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर पार्लमेंटमध्ये मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं.
हो.
तर आता विरोधी पक्षाचे नेता झाल्यावर त्यांच्या चेंबरमध्ये मी गेलो, पण याच्या आधी मी फोन केला मला भेटायचं आहे, ते माझ्या घरी येणार, मी येतो म्हणलं तर नाही, तुमच्या घरी येणार.
हां. अच्छा, ते तुमच्या
एक वागायची पद्धत म्हणजे याच्यामध्ये सभ्यता सुसंस्कृतपणा आहे आणि पूर्वीपेक्षा फार सुधारणा आहे.
ओके सर. अच्छा.
काही वेळेला थोडंसं बोलतात, काहीतरी होऊन जातं.